मोठी मोठी फांदी तोडायची, फाटे तिकडे टाकायची. तोड वरचं वरचं.
केवढी शेंग आहे बघ ना.
लाव का तेवढं धर तुला. हा, टाक.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. काल रात्री भरपूर असा पाऊस पडून गेला आणि त्याच्यामुळे शेवग्याचं शेंग पूर्ण असं वाकलं होतं खाली आणि ते कढीपत्त्याच्या झाडावरती कललं, त्याच्यामुळे कढीपत्त्याचं झाड पण असं खाली वाकलं. तर त्याच्यामुळे मम्मीने त्यांनी असा निर्णय घेतला की हा शेवग्याच्या शेंगाची झाडं आहे ना ते तोडून टाकायचं, कारण ह्या शेवग्याच्या शेंगा एकदम अशा सपाक होत्या, त्याला ना चव होती ना काय होतं. आणि शेवगा दारात किंवा घराच्या बाहेर असं असता कामा नये, घराच्या मागं असलं तरी चालेल. आणि ह्या शेवग्याला असं पण ना शेवगा चांगला नव्हता पण चविष्ट नव्हता, असता तर मग त्याला कोणी तोडला असता. आणि वाऱ्याने तो दुसऱ्या झाडावरती असं हे करत होता, दुसरं झाड त्याच्यामुळे वाकत होतं खाली, कढीपत्ता किंवा पेरू म्हणा, तर त्याच्यामुळे मग हे झाड तोडायचं होतं. तर ते सकाळ सकाळ ते झाड तोडून टाकले. किती वर्षातून आपण भेटलोय?
7 वर्ष. तुला कसं वाटतंय?
आणि छान वाटलं. जेव्हा भेटलेलो ना आम्ही फर्स्ट टाइम स्कूल नंतर मला वाटतं 7-8 वर्षांनी भेटलो होतो ना, तर तेव्हा पण आम्ही ह्याच हॉटेलमध्ये भेटलेलो आणि आता 7-8 वर्षांनी परत
येस. सेम प्लेस. प्लेस पण सेम आहे.
ह्याच हॉटेलमध्ये भेटलोय. मला वाटतं नाही पलीकडे होतं कुठंतरी, तिकडे पलीकडे
I think so. Same hotel.
Same hotel होतं. तुला Favourite आहे का?
After 7 years. तेच चांगलं आहे या हॉटेलमध्ये. सो
तर भेटलोय आता आम्ही, चालले गमती जमती गप्पा वगैरे. अगोदरच्या
भेटून पाऊण तास झाला पण कळालं नाही वेळ कसा गेला. आणि असं घरात असलं की वेळ जात नाही.
बरोबर तसंच होतंय. आणि आता थोड्या वेळात जायचा टाइम पण होईल, परत असं वाटेल की अरे आम्ही भेटलो होतो एवढे एवढे वर्ष, आता कधी भेटणं होतंय काय माहिती.
माहिती नाही. भेटूयात लवकरच मुंबईमध्ये.
हो लवकरच भेटूया, कारण आम्ही दोघी ना मुंबईमध्येच असतो, ती पण मुंबईमध्ये मी पण, पण मुंबईमध्ये भेटणं होतच नाही. बरोबर, आम्ही बारामतीमध्ये येऊन भेटलोय.
बारामतीला येऊन भेटलोय. हॅशटॅग.
आणि अजून काय बोलायचं होतं मला, म्हणतो प्रत्येक वेळी बोलतो की हा आता भेटू आपण, भेटतच राहू भेटतच राहू, पण नाही होत. होतं का?
नाहीच होत. प्रपंच इतका असतो की ते नाही होत भेटणे.
दिवाळीत जरी आला तरी
इकडं जा तिकडं जा, तर नाही होत. Finally after 7 to 8 years भेटलो.
आणि ती पण ही टीचर आहे स्कूलमध्ये. आणि माझं पण असेल माहित ना तुला, शॅडो टीचर आहे मी ते.
अरे वा, ग्रेट यार.
तर चला आता गप्पा वगैरे मारतोय. ऑर्डर केली आहे, ऑर्डर येते तोपर्यंत थोडा वेळ गप्पा मारूया. चला बाय.
बाय.
तर आम्ही थोडंसं लाईटली, म्हणजे मला तर खायचंच नव्हतं, मी खाऊन आले होते घरून, पण ती जेवली नव्हती कारण ती दवाखान्यात गेली तर परत तसेच आली आणि तिला भूक लागलेली. मग आम्ही पनीर कोळीवाडा घेतला आणि
जोराची भूक लागली आता, परत कावळे ओरडतात.
स्वरात
चला या खायला पटकन.
या खायला. तर आम्ही भेटलो, 2-2.5 तास गप्पा मारल्या, वेळ कसा गेला ते पण नाही कळलं आणि जायचा वेळ पण आला.
निघू आम्ही.
हो हो. तर ही माझी मैत्रीण रुचिता आहे. आम्ही खूप वर्षापासून भेटलो नव्हतो, खूप वर्षापासूनचे आम्ही फ्रेंड आहेत, 11वीपासूनचे.
8 वर्षांनी भेटलोय आपण.
हो
आणि दोघी एकाच एरियात आहेत तरी.
हो, तरी पण होत नाही, इथं येऊन भेटावं लागते.
Happy birthday to you.
काढा इथं दाखवा. Happy birthday, happy birthday.
Happy birthday
तर मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेले होते. त्यानंतर येताना मी मुलांसाठी खाऊ आणला, केक वगैरे आणला होता, कारण मुलांना केक आवडतो. आणि बड्डे आपला केक कापायचा म्हणून कोणाचा तरी बड्डे म्हणून आम्ही छोटीचा बड्डे केला आणि केक वगैरे चारला. अजून काय काय खाऊ आणलं होतं मी. त्यांनी केक बघून पळून गेला असं असला नसं आवडला त्याला. तो आधी बघत होता कसला केक आहे बघावा.
काय बघितलं तुम्ही? तेव्हा तरी बोलायचं.
होय. कोणती भरते?
हा, एक नंबर.
त्यानंतर आम्ही आलेले मम्मीला बांगड्या भरण्यासाठी. तर इथं बांगड्या भरायला आलोय मी, मम्मी आणि आमची छोटीशी पिल्लू घेऊन आलोय आम्ही. तर त्या कोणत्या चॉईस होतात काय माहिती, मम्मीला कोणत्या आवडतात त्याच्यावरती. आणि गावात नाही गेलो बारामतीला, कारण इथल्या इथं जवळ आहेत बांगड्या, त्याच्यामुळं पावसामुळं 2-3 वेळा राहिलं रहित झालं. आणि इथं जास्त शेड पण नाही आहेत बांगड्याचे, तरी पण आहेत. मम्मीने त्यातलंच एखादा भरला कोणता तरी.
हा, एक बांगड्या केवढ्या भरल्या.
वाव, सोनानी बांगड्या किती भरल्या ग सोन्या.
सोनीने माझ्या केवढ्या भरल्या.
हो, एवढ्या भरल्या.
केवढ्या भरल्या?
सांगेल.
एवढ्या भरल्या, एवढ्या भरल्या. छान बांगड्या भरल्या माझ्या सोनीने, छान.
बघ्या,
बाबू लय येडं झाला ह्यो. पाणीत जातंय, अंगावर पाणी घेतंय, जातंय, पितंय, काही करतंय.
आता पोरं आहेत ना खेळायला.
आम्ही आलोय बांगड्या भरायला मम्मीला. आरव, इकडे बघ ना आरव. ए आरव, इकडे बघ ना तू, बघ ना गे, बघ ना गे, असं काय करतोय? तर मम्मीने त्यातलाच एक असा कलर चॉईस केलेला आहे. मम्मीच्या अगोदरची म्हणजे मम्मी संक्रांतीला, पंचमीला अशा बांगड्या भरत असते, पण आता हे सुतक आलं आणि त्याच्यामुळे घरचं सुतक काढलं सगळं आणि मग बांगड्या वगैरे फोडाव्या लागतात. त्याच्यामुळे मग म्हटलं की तुला मी बांगड्या भरते. तर त्यातलाच एक छानसा असा कलर तिने चॉईस केला आणि बांगड्या भरते. तर इथं ना मला ह्या पोरीवरती जास्त लक्ष ठेवावं लागत होतं, कारण बांगड्या फोडेल कुठं, काय करेल कुठं, काय करेल, त्यामुळं ना तिला जास्त मी तिच्याकडेच लक्ष होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.